प्रसिद्ध सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर बिनू वर्गीस यांच्या माहितीवरून ठाण्यातील टेंभी नाका परिसरात बनावट जन्म प्रमाणपत्र आणि शाळा सोडल्याच्या प्रमाणपत्राचे रॅकेट उघडकीस आले आहे. आनंद दिघे आश्रमामागे फसव्या कारवाया सुरू असल्याची विशिष्ट माहिती मिळाल्यावर डॉक्टर वर्गीस यांनी झोन एकचे डीसीपी सुभाष बुरसे यांना सतर्क केले. त्यानंतर ठाणे नगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक भरत चौधरी यांनी पीएसआय दीपक खेडकर यांच्या नेतृत्वाखालील पथकाला गुप्त माहितीवर कारवाई करण्याचे निर्देश दिले. पोलीस पथकाने पारस ग्राफिक्स, संगणक, टायपिंग आणि झेरॉक्स सेंटरवर छापा टाकला आणि बनावट जन्म प्रमाणपत्र देताना एका महिलेला रंगेहात पकडले. या रॅकेटचा पर्दाफाश करण्यासाठी एक धोरणात्मक पाऊल उचलत डॉक्टर वर्गीस यांनी कागदपत्रासाठी स्वतःचे नाव बिनू एन वर्गीस असे सादर केले. धक्कादायक म्हणजे त्यांना महाराष्ट्र सरकार, आरोग्य विभाग, बृहन्मुंबई महानगरपालिका यांच्या नावाखाली बनावट जन्म प्रमाणपत्र जारी करण्यात आले होते. अधिक चिंताजनक बाब म्हणजे बनावट जन्म प्रमाणपत्र फक्त तीस मिनिटातच फक्त हजार रुपयांना देण्यात आले. या कागदपत्र बनावट घोटाळ्यात सहभागी असलेल्या मोठ्या नेटवर्कचा शोध घेण्यासाठी पुढील तपास ठाणे नगर पोलीस करीत आहेत.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.